अरे क्या करना बोलो, सब बेचारे बुला रहे हमारे को. हमें कैसा जाना, कभी गए नहीं, करू नहीं गए.
नहीं.
बारिश का ये बारिश का गड़बड़ चेंबर का पानी आता क्या अंदर?
मुतलक धोकड़ी बैठे बेचारे.
आज आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे की पाणी कुठल्या पद्धतीने ह्या घराघरात शिरतोय आणि लोकांना काय त्रास होतोय. हे वारंवार प्रशासनाकडे आम्ही दाद मागितलं मागितलं होतं, पण प्रशासन देखील आता हल्लीकडे हल्ली दोन वर्ष झालं याकडे दुर्लक्ष करत आहे. आज तुम्ही समक्ष बघता की माझ्या आया बहिणी गेल्या तीन चार दिवसापासून पाण्यात खुर्ची घालून बसलेले आहेत आणि खाट खाटावर बसून आयुष्य काढतायत. आता गेल्या पाच सहा दिवसापासून यांच्या घरातलं चूल पेटलेला नाहीये. अक्षरशः हे लोकांनी एक आठवडाभर उपाशी आहेत. घराच्या बाहेर बी पडता येत नाही, घराच्या आत बी जात नाही, जिथं आहे तिथं बसलेलं आहे. अक्षरशः यांना तोंड धुवायला पाणी मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही. अशी हालाकीचे जीवन या ठिकाणी माझ्या झोपडपट्टीवासियांना इथं ह्या संकटातून जावं लागत आहे. तरी या प्रशासनाला मी हात जोडून विनंती करतो, आता तरी तुमचे डोळे उघडा आणि ह्या गोरगरीब झोपडपट्टीमध्ये शक्यतो करून लोकांना अशा गोष्टीचा त्रास होऊ नये याकडे लक्ष द्यावं. अन्यथा मी येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये या गोरगरीब लोकांना घेऊन या महानगरपालिकेला टाळ्या लावल्याशिवाय राहणार नाही. परंतु या आत्ताची घडी बघितला आपण या माणुसकी या दृष्टीने आपण लवकरात लवकर या लोकांचे जे काही अडीअडचणी असतील ते सोडावं, एवढीच मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
ऐसा पानी आ रहा, ऐसा पकाने को जगह नहीं, क्या नहीं, वैसा खा रहे, सोने को भी जगह नहीं.
अच्छा अच्छा. हाँ.
रात को तीन तीन बजे तक ऐसा बैठ रहे हमें.
अभी अ, पानी
सब अड़ा हुआ, जवारी में पानी घुसा, कपड़े बिस्तरे सब फेंकने में जा रहे.
कितना अभी?
ये पाँच छह दिन से ऐसा चला देखो.
पानी हटने को तैयार नहीं.
बच्चा फेंक फेंक को फसल्या दुकरे कर को रो को सोया. मालक भी टेंशन शी बाहर ही थी दो तीन दिन से.
हम्म.
पाणी येतं.